व्यासपीठावरील सर्व मान्यवर, संत ज्ञानेश्वर विद्यालयातले सर्व शिक्षकवृंद आणि बालमित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज सर्वप्रथम सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. त्याचबरोबर हे गुणवंत विद्यार्थी घडवणाऱ्या सर्व शिक्षकांचं मनापासून कौतुक. तुम्हाला कुलकर्णी सरांनी सांगितलं, पवार मॅडमनी सांगितलं, आता मलाही प्रश्न पडला सर की मी काय बोलू. तर सगळ्यांनी बोलताना असं सांगितलं की तुमच्यापैकी एक तरी माणूस, एक तरी विद्यार्थी इथे येऊन बसला पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगते की इथे येण्यासाठी काय करावं लागेल. तुम्ही तरी अहमदपूरसारख्या मोठ्या शहरातल्या एका चांगल्या शाळेत शिकता. मी तर एका जिल्हा परिषद शाळेत गेलेली मुलगी होते, तरीसुद्धा स्वप्न मोठे बघितले होते. तुमच्या सगळ्यांचे एवढे छान प्रफुल्लित चेहरे, अगदी गार्डनमध्ये गेल्यावर सुंदर फुलं कशी असतात ते बघून जसं प्रसन्न वाटतंय तसं आज मला इथे वाटतंय. तर तुम्हाला तुमच्या डोळ्यात स्वप्नही दिसतात. एकाला बँक मॅनेजर व्हायचं आहे, एकाला IPS officer व्हायचं आहे. तुमच्याकडे एवढे विविध स्पर्धा परीक्षांमधले गुणवंत इथे बसलेले आहेत, जे माझ्यासमोर आले नसतील, मागच्या वर्षी असतील, पुढच्या वर्षी होतील, असेही गुणवंत तुम्ही आहात. सगळे संस्कार आहातच, कारण तुम्ही 8 वाजताच्या शाळेमध्ये एवढ्या वेळेवरती एवढं वेल ड्रेस आणि व्यवस्थित इथे येता. कुणीही उशिरा आलेलं मी तरी बघितलं नाही. म्हणजे तुमच्या पालकांचं आणि त्याचबरोबर तुमच्या शिक्षकांचं तुम्हाला शिस्त लावल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. मी असेही काही इंग्लिश मीडियमची मुलं बघितलेत, 8 वाजता शाळेत जायचं आहे त्यांना, ते 7:30ला उठतात, डायरेक्ट बाथरूममध्ये जाऊन कसं तरी आवरतात आणि अर्धवट आवरून स्कूल बसमध्ये बसून शाळेत जातात. त्यापैकी तुम्ही नाहीत. त्याच्यामुळे मला खूप आनंद झाला की अरे, मराठी शाळेच्या मुलांचा आपल्याला अभिमानच असला पाहिजे. इंग्लिश मीडियमचे मुलं काय करतात, फक्त सूट बूट टाय घालून शाळेत जातात, आठवड्यातले 3 ड्रेस असतात. पण बघा, इथे व्यासपीठावर बसलेला एकही व्यक्ती इंग्लिश मीडियमच्या शाळेत शिकलेला नाही. 10वी 12वीपर्यंत हे मुलं खूप हुशार असतात, पण पुन्हा कुठे जातात काय माहीत नाही. तुम्ही बघा, आपल्या जिल्हा परिषद शाळेत मराठी शाळांमध्ये शिकलेलेच मुलं वेगळ्या वेगळ्या विविध मोठ्या मोठ्या पदावर आज विराजमान झालेले तुम्हाला दिसून येतील. दोन चिमुकल्यांनी वाचनाचं महत्त्व सांगितलं. तुम्ही किती वेळ वाचता बरं घरी? कोणीतरी एक जण सांगेल का किती वेळ वाचन करता घरी? तुमचं वय काही नाही आहे की फार तुम्ही वेगळं वाचन करावं. तुमचे शाळेतले पाठ्यपुस्तक आहेत, 2 तास करता, व्हेरी गुड.
कमीत कमी आपण एक तास तरी वाचलं पाहिजे. काय वाचतो बरं? तुम्ही स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहात, काय वाचलं पाहिजे? तुमच्या घरी रोज पेपर येतो का? येत नाही. अर्ध्या मुलांच्या घरी येतो, अर्ध्या मुलांच्या घरी येत नाही. सगळ्यांच्या घरी TV आहे? काहींचा आहे, काहींचा नाही. आपण मोबाईलवर सगळे खेळतो. सगळे आपल्याला मोबाईलवर गेम खेळायचे कोणी शिकवलेत का? कसं शिकलात तुम्ही? आई वडिलांनी किंवा टीचरनी शिकवलंय का गेम कसा खेळायचा? किती गेमचे शोध लावले बरं तुम्ही? किती गेम खेळता? एकाचा कंटाळा आला की तो डिलीट करता, दुसरा डाउनलोड करता, ते कसा खेळायचा त्याचे रूल्स बघता आणि तो खेळता, त्याच्या लेवल्स पार करता, करता की नाही? मग तसंच आहे आपल्या स्पर्धा परीक्षेचं सुद्धा. कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये काय विचारतात बरं? पहिली ते दहावीचे जे आपले पाठ्यपुस्तक आहेत, तुमचा जो सिलेबस आहे त्याच्यातल्याच गोष्टींवरती सगळे पेपर निघतात. मग तुम्ही कसा अभ्यास केला पाहिजे? आता तुम्ही सगळ्यांनी वाचनाचं महत्त्व सांगितलं, वाचनाचं महत्त्व तर आहेच. मग आपण कसा अभ्यास करणार? तुम्हाला तुमचे शिक्षक गृहपाठ देतात, कसा करता? रेडीमेड उत्तर बघून लिहिता का? कुठल्या ॲपवरचे शोधून लिहिता का? मग कसे लिहिता? पुस्तकात बघून. मग तुम्ही जेव्हा गृहपाठ करायला बसता, होमवर्कसाठी बसता, तेव्हा तुम्ही तो चॅप्टर पूर्ण वाचून घेता का? आता मी सुद्धा दोन मुलांची आई आहे. मग आता मी मुलांना अभ्यास कसा करायचा शिकवला ते मी तुम्हाला सांगते. आम्ही MPSCला जो अभ्यास केला की एकदा वाचायचं, आठवड्यातून जे एकदा वाचलं म्हणजे आपण रोज वाचतो, रोज जे वाचलं त्याची रिव्हिजन आठवड्याला झाली पाहिजे. जे आपण आठवडाभरात वाचले म्हणजे महिन्याचे 4 आठवडे, पुन्हा त्याची रिव्हिजन 1 महिन्यात झाली पाहिजे. 1 महिन्याची रिव्हिजन पुन्हा 3 महिन्यात झाली पाहिजे आणि 3 महिन्याचे असे 4 क्वार्टर होऊन 1 वर्षात ती रिव्हिजन झाली पाहिजे. म्हणजे हे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होता. मग आता मी तर बघा सकाळी 9 वाजता घराच्या बाहेर पडते, संध्याकाळी घरी जायचा माझा वेळ अजिबात ठरलेला नाही. मुलांना आईसोबत अभ्यास करायला आवडते, त्याला अपवाद माझेही मुलं नव्हते, त्यांना वाटायचं की आईने आपल्यासोबत 10 मिनटं तरी बसावं. मग आम्ही दोघांनी मिळून काय ठरवलं की आपल्याला सकाळच्या वेळेला काय काम नसतं, मग आपण सकाळी 5ला उठूया, 7 वाजेपर्यंत काय कुणाला शाळेत जायचं नसतं, ऑफिसचे फोन नसतात किंवा काही डिस्टर्बन्स नसतो. मग माझ्या मुलांनी आणि मी अभ्यासाचा वेळ ठरवला सकाळी 5 ते 7. मग माझी मुलं आणि मी दररोज 5 वाजता उठतो. मग उठल्यानंतर आमच्याकडे जसं बोर्ड बघता की नाही, नो हॉर्न लिहिलेलं असते, तसं आमच्या घरात एक नियम आहे मॅडम, सकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही कामाशिवाय एकमेकाला बोलतच नाही. त्याचा फायदा काय होतो, डोकं शांत राहते आणि जो अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांना डिस्टर्ब होत नाही. दिवसभर काल काय केलं हे आम्ही आज विचारतो आणि आज काय करायचं हे पण ठरवतो.
मग 5 ते 7 मुलं अभ्यास कसा करतात तसाच तुम्हीही करा. तुम्हाला ज्याचं होमवर्क करायचं आहे किंवा कालपर्यंत जो चॅप्टर शिकवला आहे, आठवड्याभराचं प्लॅनिंग करा की आपल्याला कोणत्या वारी कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा आहे. किती विषय आहेत तुम्हाला? 7. आठवड्याचे वार पण 7च, पण आपल्याला रविवार हवा असतो की नाही एन्जॉय करण्यासाठी, संडे. मग आपण सोमवार ते शनिवार टाइमटेबल ठरवा. दररोज किती तास, समजा तुम्ही एकच तास अभ्यास करा, पुरेसा आहे, पण तो सुट्टी घ्यायची नाही, टाळायचं नाही. आजारी असलं तरी करायचा, बाहेरगावी गेलं तरी करायचा, घरी कार्यक्रम असला तरी करायचा, सणवार असला तरी आपल्या टाइमटेबलनुसार आपण एक तास अभ्यास कंपल्सरी करायचा. मग अभ्यास करताना सकाळी तुम्ही झोपेतून उठलात, ब्रश करा, तोंडावर पाणी मारा आणि मुख्य म्हणजे पाय धुवा. कारण काय होतंय, तळपाय थंड झाले की डोकं थंड होतं, डोकं शांत असलं की खूप अभ्यास होतो. सकाळच्या वेळी वातावरण हे शांत असते, बाहेरचे फारसे आवाज नसतात, आपल्या डोक्यात फारसे विचार नसतात, आईवडिलांच्या डोक्यातही फार काही बाहेरचे फोन आहेत, कामाचा ताण आहे असं नसतं, म्हणजे घरातलं वातावरण पण शांत असतंय. मग त्यावेळेस आपणच ठरवलेला जो वेळापत्रक आहे, तुम्ही तुमच्या आईसोबत बसा, वडिलांसोबत बसा, मोठे बहीण भाऊ असतील त्यांच्यासोबत बसा. काय अगोदर वार लिहून काढा, त्याच्यानंतर तुम्हाला रोज किती वेळ अभ्यास करायचा आहे, समजा 1 तास करायचा आहे, तुम्ही तुमचा वेळ ठरवा. आता तुमची वेळ सकाळची शाळा आहे का मॅडम तुमची? रोज 10ला असते, म्हणजे तुम्ही सकाळी 1 तास अभ्यास करू शकता. तो वेळ ठरवायचा. कोणत्या वारी कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा हे ठरवलं तुम्ही. मग आता अभ्यास कसा करायचा आहे, तर कालपर्यंत शिकवलेला जो काही चॅप्टर आहे त्या विषयाचा त्याची पूर्ण रिव्हिजन करून घ्यायची. रिव्हिजन म्हणजे फक्त वाचन करा. आपण एक पेज वाचायला किती वेळ लागतो आपल्याला? एकच मिनिट लागतो. आपण इतकं फास्ट वाचतो, वाचतो की नाही? तसं नाही करायचं. एक पेज वाचलं तुमचं खूप फास्ट संपलं, शेवटपर्यंत या, पुन्हा पहिल्या ओळीवर जा, पुन्हा पहिल्यापासून ते पेज पूर्ण वाचा. म्हणजे एका पेजचं रीडिंग किती वेळा होईल? 2 वेळा होईल. पहिल्या ह्याच्यात जे काही तुमचं सुटलंय फास्ट वाचण्यामध्ये, ते दुसऱ्या रीडिंगमध्ये तुमचं कव्हर होऊन जातं. मग तुम्ही असा पूर्ण चॅप्टर वाचून काढल्यानंतर तुमच्या होमवर्कचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही एक एक लिहिणार. मग एक प्रश्न जर तुम्ही लिहिला तर त्याचं उत्तर कसं लिहिता तुम्ही? परत शोधता की नाही चॅप्टरमध्ये? 2 वेळा वाचल्यामुळे आपल्या एवढं तरी लक्षात असते की हे डाव्या पेजवर आहे की उजव्या पेजवर आहे, येते की नाही लक्षात? म्हणजे तिसरी रिव्हिजन तुमची कधी होते? लिहिताना. मग एकदा तुम्ही जर लिहिलं तर ते तुमच्या मेंदूमध्ये एवढं छान प्रिंट होते की ते तुम्ही अगदी परीक्षेच्या वेळेस जरी रिव्हिजन केली तरीसुद्धा ते त्यावेळेला तुम्हाला आठवतं. असा अभ्यास मी माझ्या मुलांना शिकवलाय, तुम्ही पण हा प्रयोग करून बघा. आता तुमच्या एक्झाम कधी आहेत?
एप्रिलमध्ये आहेत. म्हणजे तुमच्याकडे 20 दिवस आहेत फार फार तर परीक्षेसाठी, बरोबर आहे? आपल्याला परीक्षेचं खूप टेन्शन येतं. आपण काय म्हणतो की परीक्षेच्या आधी 2 दिवस अभ्यास केला की मग आपल्याला खूप छान मार्क पडतील. मग आपण शॉर्टकट शोधायला लागतो. परीक्षेच्या आधी अभ्यास करणारे मुलं शॉर्टकट शोधतात, मग कशातून माझा जास्त अभ्यास होईल. पण तुम्ही जर हा अभ्यास रेग्युलरली करत असाल, रोजच्या रोज जसा चॅप्टर संपलाय तसा होमवर्क रेग्युलर करत असाल, प्रश्नाचे उत्तरं लिहून त्याची प्रॅक्टिस करत असाल, तर तुम्हाला परीक्षेत ताण येईल का अभ्यासाचा? जसा तुम्ही रोज अभ्यास करता तशीच रिव्हिजन करून जरी तुम्ही पेपरला गेलात तरी सुद्धा तुम्हाला खूप छान मार्क्स पडतील की नाही? तुमचा वार्षिक आता येणाऱ्या परीक्षेचा पेपर किती मार्काचा असतो? 40. मग 40 पैकी आपण किती मार्काचं ध्येय ठेवतो? 30-35. का बरं? 40 पैकी 40 मार्क मला पडले पाहिजे हा विचार आपण करतो का? करायचा. कारण तुम्ही जसा विचार कराल तशी तुम्ही कृती कराल आणि जशी कृती कराल तसे तुम्हाला रिझल्ट मिळतील, बरोबर आहे? म्हणून आजपासून प्रत्येक मुलाने ठरवायचं की मी 40 पैकी 40 मार्क घ्यायचा प्रयत्न करणार आहे. प्रामाणिकपणे जर आपण प्रयत्न केलेले असू तर मार्क आपल्याला 35 पडोत, 30 पडोत, तरी आपल्याला त्याचं समाधान असतं की आपण प्रामाणिक प्रयत्न केलाय आणि आलेला रिझल्ट हा माझ्या कष्टाचं फळ आहे, बरोबर आहे? करणार ना तुम्ही सगळे? करणार. आपण सगळे आई वडिलांना खूप उलटं बोलतो. थोडं पाचवीला मुलं गेले, मुली गेल्या की त्यांना वाटतं अरे आता मला सगळं कळतंय. पण आई वडिलांना एवढं कळतं का? तुम्ही हुशार आहात, नो डाऊट. पुढची पिढी आहे, तुम्ही अगदी संगणका इतकं फास्ट तुमचं डोकं चालतं, पण आई वडिलांचा जो अनुभवातून आलेलं ज्ञान आहे ते आहे का तुमच्याकडे? तुमच्याकडे फक्त हुशारी आहे. आई वडिलांकडे हुशारी प्लस अनुभव आहे. म्हणून आई वडील जे सांगतात ते डोळे झाकून ऐकायचं. आणि समजा आपल्याला एखादी गोष्ट ऐकायची नसेल, पटतच नसेल, तर काय करावं लागेल? त्यांच्यासमोर शांतपणे बसा, तुमचं मत त्यांना सांगा की तू मला असं सांगितलंयस किंवा तुम्ही मला असं सांगितलंय, पण मला असं वाटतं की ह्याच्यापेक्षा माझं मत चांगलं आहे आणि माझा विचार तुमच्यापेक्षा चांगला आहे. ते ऐकून घेतील की नाही घेतील? 100% घेतील. आपल्याला एखादी गोष्ट आवडली नाही म्हणून आपण रडत रडत, जोरात ओरडून, उलटं बोलून त्यांना आपलं मत पटणार आहे का? म्हणून आज आपण सगळ्या मुलांनी एक संकल्प करूया की आई वडिलांना रडत, जोरात ओरडून उलटं बोलायचं नाही. करणार का तुम्ही सगळे?
बघा तुमचे आईवडील किती खुश होतील. अगोदरच तुम्ही सगळे गुणवंत आहात, एवढ्या छान शाळेमधले संस्कार घेऊन जातात. शाळा म्हणजे काय आहे? तुमचं विस्तारित कुटुंब आहे. आम्ही काय म्हणतो, आमचं कुटुंब घर आणि दुसरं आमचं कुटुंब आमचं ऑफिस. आम्ही ऑफिसमध्ये किती वेळ असतो? सकाळी 9 ते संध्याकाळी साधारण 6-6:30पर्यंत, म्हणजे दिवसातला बहुतांश वेळ आमचा ऑफिसमध्ये जात आहे. म्हणून ऑफिस हे आमचं कुटुंब. मग तुमचं जसं घर आहे त्याच्यानंतर तुमचं दुसरं कुटुंब कोणतं आहे? शाळा. तुम्हाला एवढे छान मित्र आहेत, एवढे छान गुरुजन आहेत, एवढा सुंदर परिसर आहे आणि सगळे सर्व गुण संपन्न असे तुमचे शिक्षक तुम्हाला ज्ञान द्यायला बसलेत, तर आपण दोन्ही हाताने ते घेतलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की सगळ्यांनी आईवडिलांचा, गुरुजनांचं जसं तुम्ही ऐकता त्याप्रमाणेच तुम्ही ऐका. जसं मी सांगितलं तसं अभ्यास करून बघा. सहावी सातवीच्या मुलांना जास्त रिझल्ट दिसतील. पहिली दुसरीच्या मुलांनी प्रयत्न करा की आपल्याला आता ही सुरुवात आहे, दहावीपर्यंत आपण कसं जायचं. माझा छोटा मुलगा आठवीला आहे, त्याचा पेपर असतो 80 मार्काचा. मग त्यांनी मला एके दिवशी परीक्षेच्या आधी विचारलं की तुला माझ्याकडनं किती मार्काची अपेक्षा आहे? म्हणलं 80पैकी 80. कोणत्या विषयात मार्क जायचा काही विषय संबंधच येत नाही आता, कारण मुलांनी जर रेग्युलर अभ्यास केला असेल आणि पूर्ण वेळ शाळा करून शाळेत शिक्षकांनी शिकवलेलं ऐकलं जरी असेल तरी पैकीच्या पैकी मार्क पडतील असा पेपर आहे आजकालचा. मग तो म्हणे मला कमी पडले तर? म्हणलं तू प्रथम सत्र संपल्यापासून द्वितीय सत्रापर्यंत रोज 2 तास अभ्यास केलेला आहेस, शाळा रेग्युलर केलेली आहेस. मग आता जरी माझी अपेक्षा असली की 80पैकी 80 मार्क पडावेत, पण तुला जर वाटत असेल की मला पडणार नाहीत, तर आज रोजी परीक्षेच्या आधी घाबरून काही उपयोग आहे का? नाही. तर आपलं जे रुटीन आहे त्याच्यावर विश्वास ठेवायचा, आपल्या कष्टावर विश्वास ठेवायचा आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जायचं. म्हणून उच्च ध्येय ठेवा. तुम्ही जेवढं मोठं ध्येय ठेवाल तेवढे जास्त कष्ट तुम्हाला करावे लागतील. आता MPSCची परीक्षा देऊन मी नोकरीला लागले 2001ला, म्हणजे आज माझ्या नोकरीचं 25वं वर्ष आहे. मग मी किती तास अभ्यास केला असेल बरं ही परीक्षा पास व्हायला? तर मी दररोज 10 ते 15 तास अभ्यास 3 वर्ष केला, तेव्हा मला हे पद मिळाले. मग तुम्हाला जर तुमची गुणवत्ता सिद्ध करायची असेल तर किमान 3 तास तर अभ्यास करावा लागेल, बरोबर आहे? मग आजपासून संकल्प करूया, मी जे काही ठरवेल म्हणजे तुम्ही तो संकल्प मी रोजच्या अभ्यासाचा रोज पूर्ण करणार. बघा, तुमची आई किती खुश होईल. करणार ना सगळे संकल्प? मी असं नाही म्हणत की तुम्ही 2 तास अभ्यास करा. तुमच्या घरातलं वातावरण, तुमच्या ट्युशनच्या वेळा, तुमच्या शाळेच्या वेळा, ह्याच्यानुसार तुम्ही टाइमटेबल बनवा, तुम्ही ठरवा, रेग्युलर अभ्यास करा, यश तुमचंच आहे. तुम्ही मला आज शाळेत बोलवले, मान सन्मान दिलात, बोलायची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.